गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो 8 वाजलेत. मी देवपूजा करायला घेतली आहे. आज आहे मैत्रिणींनो गुरुवार. छानपैकी देवपूजा करूत. दिवा लावून घेते. काड्याची डब्बी पण आहे बाई इथं. नमो स्वामी राजन दत्तावतारं श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणा कराय स्वामी समर्थाय नमो.
लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यात मी माऊली. तुळस तुझा अंबरीचा देह होऊ दे, हाक देई पंढरी तू माझी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यात मी माऊली. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा, तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती.